कामावरून उशिरा सोडल्यावरून झालेल्या भांडणात सूर्यकांत तुकाराम कदम वय 54 राहणार कोळीवाडी कसबे डिग्रज यांच्या डोक्यात फरशी मारून गंभीर जखमी केल्याची घटना मार्केट यार्ड येथे घडले. या प्रकरणी विश्वेस गजानन आंबी राहणार गावभाग सांगली यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात कदम यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सूर्यकांत कदम आणि संशयित विश्वेस आंबी हे दोघे सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड सांगली येथे शिपाई म्हणून काम करतात. शुक्रवारी 8 मार्च रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ऑफिसच्या गेटच्या आत पोर्चमध्ये ड्युटीवर असताना संशयित आरोपी विश्वेस आंबी आणि फिर्यादी यांच्यात कामावर उशिरा सोडण्यास आल्याने वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि संशयित आरोपीने फिर्यादी यांना शिवीगाळ करून डोक्यात फरशीचा तुकडा मारून गंभीर जखमी केले. या प्रकरणी फिर्यादीने शनिवारी दुपारी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी विश्वेस आंबी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.